सरळगाव विभाग हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय सरळगाव, तालुका मुरबाड येथील विद्यालयातील गरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय गणवेशाचे वाटप कणकवली तालुक्यातील फोंडा घाट स्टँडवर चालकांनी सामाजिक जाणीव राखत आपली बांधिलकी जपली. शालेय गणवेश मिळवून देण्यासाठी रिक्षा चालक गडमठ येथील सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र कदम यांनी पुढाकार घेऊन सदर रिक्षा चालकांचा ग्रुप दरवर्षी मनाची श्रीमंती दाखवत आपल्या उत्पन्नाचा काही भाग गरीब गरजू विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कार्यासाठी दान करतात. गेली अनेक वर्षांपासून ते विद्यालयाला कधी पंखे, कधी शैक्षणिक साहित्य तर कधी वसतिगृहातील गरीब गरजू विद्यार्थ्यांना साबण, तेल, खाऊ यांचं वाटप करत आले आहेत. याही वर्षी गणवेशासाठी रिक्षा चालकांनी आपले आर्थिक योगदान दिले. त्यात विजय राणे, संतोष चव्हाण, सिद्धेश पावसकर, विनायक विश्वेकर, पारस कासले, अशोक पेडणेकर, प्रशांत बोभाटे, बाळू पाटील, गजानन पेडणेकर, सतीश जाधव, संतोष बिडे, हेमंत कोदे, संजय खाडे, लक्ष्मण गोसावी, रवींद्र कदम, संजय धुमक, शिवा सावंत, सचिन परब, दिनेश मेजारी, राजेंद्र कदम, संतोष तेली, जयेश मोंडकर, गुरुदेव परब, संतोष झापडेकर,
ही छोटीशी दिलेली भेटवस्तू जी आहे, ही भेटवस्तू ही आपल्याला शिक्षणामध्ये मदत करणारी अशी ही छोटीशी वस्तू जी आहे ती भेट रूपाने मिळणे म्हणजे आपलं भाग्य आहे.
संदीप सुतार इत्यादी रिक्षा चालकांनी आपल्या दातृत्व गुणाचे दर्शन घडवले. यावेळी विद्यालयाचे प्राचार्य जी ओ माळी यांच्या व योगेश देसले, सागर पाटील, शांताराम पगार यांच्या शुभ हस्ते गरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय गणवेशाचे वाटप करण्यात आले.
या अशा दानशूर व्यक् सर्व व्यक्तींना, त्या युनियनवाल्या सर्व संचालकांना मी त्या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांच्या वतीने आणि पालकांच्या वतीने खूप धन्यवाद देतो.
त्यानंतर आपल्या मनोगतात प्राचार्यांनी सदर रिक्षा चालकांचे आभार मानत त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा देताना अशीच माणसांची समाजाला गरज असल्याचं सांगितले. अशीच माणसे आपल्या गावाचा, तालुक्याचा, व्यवसायाचे नाव अशा उपक्रमातून उज्ज्वल करतात असे गौरवोद्गार रिक्षा चालकांविषयी काढले.
आपली छोटीशी दिलेली ही जी काही कपड्या रूपाने जी काही मिळालेले दान जे आहे ते ना निश्चितच आमचे विद्यार्थी सत्कारणी लावतील आणि अभ्यासामध्ये त्या ठिकाणी प्रगती करतील, अशा प्रकारची मी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुनश्च दानशूर व्यक्तींचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय इधे यांनी तर कार्यक्रमाचे नियोजन जगन बोरसे यांनी केले. यावेळी विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांनी रिक्षा चालकांसाठी टाळ्या वाजवत अभिनंदन करत आभार मानले आहेत.
धन्यवाद.
युनियन फोंडा घाटचे कणकवलीचे अध्यक्ष रिक्षा युनियनचे राजेंद्र कदम हे दरवर्षी आपल्या विद्यालयाला काही ना काही मदत करत असतात. दोन वर्षापूर्वी आपल्याला दोन फॅन दिले होते. त्यापूर्वी आपल्या वसतिगृहाच्या मुलांना खाऊ देत आहेत. जे लोक हातावर रिक्षा चालवतात, हातावर त्यांचं पोट आहे, अशी लोक सामाजिक जाणीवेतून आपल्याला मदत पाठवतायत. म्हणून आपण रिक्षा युनियन फोंडा घाट कणकवली यांचं टाळ्या वाजवून यांना आपण धन्यवाद देऊया. आणि या ठिकाणी ह्या रिक्षा युनियनचे अध्यक्ष राजेंद्र कदम आणि त्यांचे सभासद, त्यामध्ये विजय राणे पांचू, संतोष चव्हाण, सिद्धेश पावसकर, विनायक विश्वेकर, पारस कासले, अशोक पेडणेकर, प्रशांत बोबाटे, बाळू पाटील, गजानन पेडणेकर, सतीश जाधव, संतोष भिडे, हेमंत कोदे, संजय खाडे, लक्ष्मण गोसावी, रवींद्र कदम, संजय धुमक, शिवा सावंत, सचिन परब, दिनेश मेजारी, रुपेश मेजारी, राजेंद्र कदम, संतोष तेली, जयेश मोंडकर, गुरुदेव परब, संतोष झापडेकर आणि संदीप सुतार यांच्याकडनं त्या ठिकाणी आपल्या विद्यालयातील गरीब सहा विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी त्या सहा आपल्या गणवेशांची रक्कम त्या ठिकाणी आ-, आलेली आहे आणि त्या पैशातून आपण सहा विद्यार्थ्यांना या ठिकाणी गणवेश त्या ठिकाणी शिवून दिलेला आहे. तर मी जी नावे घेतो त्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी यायचं. विद्यालयाचे, अ, प्राचार्य माननीय जीवमाळी सर यांच्या हस्ते त्या विद्यार्थ्यांना ह्या गणवेशाचं वाटप होणार आहे. विक्की वाघ.
टोपी काढून घ्या बाळा.
Let's go. Clap. Clap, go.
त्यांनी पॅन्ट
यानंतर राहुल भोसले या विद्यार्थ्याला देसले सर यांच्या शुभ हस्ते इकडे सर माझ्या हातात.
Claps.
हां.
Claps.
यानंतर सागर पाटील सर, जगदीश आलम.
आला का?
Yes sir.
चल बाळा, ये.
चला लवकर.
I D घाल गळ्यात. मग त्यांना बाकीच्या I D नाही मिळाली का?
Claps, go.
यानंतर अमोल वाघ. अमोल वाघ नाही सातवीचा मॉनिटर वरुण, वरुण स्वीकारायचं. चल वरुण.
वरून तू घेऊन घेतो त्याला दे.
बोरसे सरांना विनंती करतो. या, या, या.
घ्या घ्या. अहो, हे चालू आहे ना.
असं.
सत्र प्रमुखांच्या हस्ते त्यांना एक.
नाही ना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.